ऐका, दुष्काळ पडला तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये, सगळ्यांना माहिती आहे. दुष्काळे आटिले द्रव्य नेला, मान स्त्री एक अन्न अन्न करिता मेले. महाराज तुकोबारायाच्या जीवनात जेवढी संकटं आली तेवढी आपल्या जीवनात आली नाहीत. पण तुकाराम महाराजांचा परमार्थ त्या संकटांमुळे कमी झाला नाही, उलट वाढला. आपल्या संसारात जर संकट आली तर आपला परमार्थ बुडतो, नष्ट होतो. देवानं देवाला मीच दिसलो का असं म्हणतो आपण, देवाला कळत नव्हतं का असं म्हणतो. त्याला काय गरज तुझं वाटोळं करायची, तू तुझ्या कर्मानं वाटोळं झालंय तुझं. देव वाटोळं करत नसतो कोणाचं, लक्षात घ्या. पण आपण देवाला बोलतो काहीतरी आणि मग आपल्या संसारामध्ये विपत्ती आल्यामुळं आपण परमार्थ कमी करतो. तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये विपत्ती आल्याच्या नंतर तुकाराम महाराजांनी त्या विपत्तीलाच आपली
पश्चातापे तुझे राहिले ध्यान, झाला वमन संसार, झाला वमन संसार.
संसार संसार अनुतापे तुझे राहिले चिंतन, झाला वमन संसार. वा, अनुतापे तुझे राहिले चिंतन, झाला हा वमन संसार. संसार आम्हाला वोकारी सारखा झाला, वमन टाकला आम्ही तो, आणि अनुताप झाला महाराज, पश्चाताप झाला. आतापर्यंत आपलं आयुष्य संसारामध्ये गेलं म्हणून अनुताप केला तुकाराम महाराजांनी. देवाला म्हटले, बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे या दुष्काळे पीडा केली. संपत्तीला विपत्ती मानणारा संत म्हणजे तुकोबाराय. वाक्य ध्यानात ठेवा. आपल्या जीवनामध्ये आलेली सांसारिक विपत्ती सुद्धा ज्यांनी संपत्ती मानली ते तुकाराम महाराज आहेत. आणि परमार्थ केला महाराज, डोंगराची वाट धरली, परमार्थ करण्यासाठी निघाले. देवालाच मिळवायचंय म्हटले आता बास, संसार किती सावरला तरी सावरल्या जात नाही, कधी संपत नाही. सम्यक प्रकारेण सरती इति संसार, हा सरकतच राहतो. हे झालं की ते, ते झालं की ते, एक सारिता तो पुढे उभे एक. संसार करून कधी संपत नाही महाराज. आणि मग तुकाराम महाराजांनी ध्यानात घेतलं, हा जर संपतच नाही तर मग कुठं आपण त्याच्या नादी लागता. म्हणून वैराग्य धारण केलं. भंडाऱ्या डोंगरावर तुकाराम महाराज गेले, देवाचं नामचिंतन सुरू केलं. चरित्रामध्ये असं वर्णन आहे, तुकाराम महाराजांनी अन्न पाण्याचा त्याग केला. जोपर्यंत मला देव भेटत नाही, साक्षात दर्शन देत नाही, तोपर्यंत मी इथून उठणार नाही. व्याघ्र सर्प अंगाशी झोंबले. वर्णन असं केलंय, वाघ आला. अजूनही त्या भामचंद्र डोंगरावर आम्ही राहिलो काही दिवस तिथं डोंगरावर, तिथं तुकाराम महाराजांनी तपश्चर्या केली. भंडारा डोंगर, भामचंद्र डोंगर आणि घोराडेश्वर डोंगर या तीन डोंगरावर तुकाराम महाराजांनी साधना केलेली आहे. तिन्ही डोंगरावर काही काही दिवस मी राहून आलेलो आहे. वाघ आहे तिथं अजूनही, वाघ अजून आहेत. मग त्या काळात कसं असं विचार करा, साडेचारशे वर्षापूर्वी वाघ तुकोबरायाच्या समोर आला. महाराजांनीच अभंगात लिहिलंय, व्याघ्र सर्प विंचू अंगाशी झोंबले. सर्प येऊ लागले अंगावर, वेटाळ्या घालू लागले, विंचू पायावर येऊन बसू लागले, झोंबू लागले अंगाला हे सगळे. पण तुकाराम महाराजांनी महाराज ठरवलं उठायचंच नाही, काही हो. ही परीक्षा असते आपली परमात्मा, देव भेटणं एवढं सोपं नाही महाराज. तपश्चर्या केली तुकाराम महाराजांनी, ही दृढ निश्चय होता, उठणारच नाही काही हो. पंधरा दिवसा माझी साक्षात्कार झाला. पंधरा दिवसच साधना आहे तुकाराम महाराजांची, ध्यानात घ्या. आणि पंधरा दिवसामध्ये देवानं दर्शन दिलं. विठ्ठल हो, साक्षात परमात्मा महाराज देवाच्या समोर उभे राहिलेले आहेत. परमात्मा तुकोबरायाच्या समोर. तुकोबा डोळे उघडा, डोळे उघडलेले आहेत, समोर पाहिलंय देव आहेत. डोळे भरून या पाहिन तुझे मुख. डोळे भरून देवाला बघितलंय तुकोबरायाने. देवाबरोबर काही संवाद झालेला आहे, बोलणं झालेलं आहे. तुकोबाराय समोर देव थांबलेत काही वेळ. आता देव किती वेळ थांबणार आहे थांबून थांबून? आपल्यासारख्या माणसाला वेळ नाही तर तो त्याला जगाची घडामोड त्यालाच बघायची नाही. देव म्हटले तुकोबाराय येतो आता, दर्शन झालं, बोलणं झालं, निघतो आता. काही मागायचंय का? नाही म्हटले, काही नाही मागायचं. मग येतो मी, निघतो. नाही देवा थांबा थोडं थोडं थांबा. असं म्हणता म्हणता बराच वेळ तुकोबारायाने देवाला समोर उभं केलं. असं डोळे भरून निरखून देवाला बघावं ते रूप. तुकोबारायाची डोळ्याची भूकच शांत होईना. तृप्ती भुकेली काय करू माय. आणि पुढता पुढती राजा विठ्ठलूची पाहे. पुन्हा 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 त्या देवाला बघावं वाटतंय. ही डोळ्याची तहान काही शमन होईना. देव म्हटले तुकोबाराय जातो ना आता मी, मला आज्ञा द्या, मी जातो, निघतो आता, वेळ झालाय भरपूर, निघतो मी. नाही नाही देवा थोडं थांबा. मग देवाला वाटलं तुकोबारायला काही मागायचं असेल, मग मागा तुकोबाराय काहीतरी.
सदा माझे डोळे, सदा माझे डोळे जणू तुझी मूर्ती, सदा माझे डोळे जणू तुझी मूर्ती.
सदा माझे डोळे चढो तुझी मूर्ती,
सदा माझे डोळे,
सदा माझे डोळे चढो तुझी मूर्ती.